चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सर्व शेतकरी मित्रांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय माझी शेतीच्या माध्यमातून एक अनोखा व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे आजच्या व्हिडिओत करतो आता मनापासून स्वागत. मित्रांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की आता जून महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव. सध्याचा हा लाख मोलाचा सवाल की आता जून महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल या ठिकाणी सविस्तर आणि अचूक उत्तर, तर मला वाटतंय आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्याला मिळत राहतो इथं सतत. मित्रांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की आता जून महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल या ठिकाणी सविस्तर आणि अचूक उत्तर, तर याच्यासाठी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची सध्याची बाजारभाव पातळी व सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये असणारी कांद्याची मागणी आणि पुरवठ्याची स्थिती आणि महत्त्वाचा मुद्दा की मग या सर्वांचा जून महिन्यात कांद्याच्या बाजारावरती कशा पद्धतीनं होऊ शकतो इथं परिणाम आणि या परिणामामुळे मग जून महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढू शकतो या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव. चला तर मग या सर्व प्रश्नांची आता जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर आणि अचूक उत्तरे. जर सध्याच्या कंडिशनला बघितलं तर आपल्या देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा आपल्याला दिसत आहे नऊशे ते बाराशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान. सध्याच्या कंडिशनला सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांचा उत्पादन खर्च देखील निघत नाही, परंतु जून महिन्याचा विचार केला तर पंधरा जूनपर्यंत कांद्याच्या बाजारभावामध्ये जैसे ती परिस्थिती राहणार आहे, परंतु पंधरा जून नंतर मात्र कांद्याची आवक कमी होण्याची शक्यता आहे. कारण आपण बघितलं महाराष्ट्रातील व मध्य प्रदेशमधील काही भागात जिथं कांदा काढायचा राहिला होता तिथं अतिरिक्त पाऊस झाला आणि याच्यामुळे हा असणारा जो भिजलेला कांदा आहे तो मोठ्या प्रमाणात सध्या मार्केटमध्ये येत आहे आणि म्हणून आवक वाढल्यासारखी दिसत आहे. परंतु पंधरा जून नंतर हळूहळू आवक कमी होणार. खऱ्या अर्थानं ते जे ऑगस्ट सप्टेंबरमध्ये जरी येणार असली तरी त्याची सुरुवात मात्र पंधरा जून नंतर होणार आहे आणि या तेजीमध्ये आपल्याला कांद्याचा बाजारभाव जून महिन्यामध्ये शंभर ते दोनशेची तेजी दाखवणार आहे.
आणि कांद्याची भाव पातळी ही पंधरा जून नंतर एक हजार रुपये प्रति क्विंटलपासून चौदाशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान राहू शकते, असं आहे जाणकारांचं इथं स्पष्ट मत. मग अशा परिस्थितीमध्ये कांदा विक्रीचा विचार करत असाल तर कांद्याचं भविष्य उज्ज्वल असल्यामुळे घाई गडबडीत सध्या कांदा विक्री करू नका. जो कांदा खराब होऊ शकतो तो सध्या विक्री करून टाका आणि जो कांदा तुम्ही त्या ठिकाणी राखून ठेवू शकता किंवा साठा करून ठेवू शकता ठेवा, भविष्यात तुम्हाला चांगला दर इथं मिळू शकतो. भविष्यात देशातील बाजारामध्ये कांद्याचे बाजारभाव हे कसे राहतील याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल माझी शेती. व्हिडिओ आपणास आवडलाय यामुळे व्हिडिओस लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला एकदा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना इथं मिळत राहतो सतत. मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे व कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत मानतो मनापासून खूप खूप आभार.